जालना रोडवरील सेव्हन हिल ते आकाशवाणी चौक मार्गावर रविवारी रात्री एका मद्यधुंद चालकाच्या कारने तब्बल सहा वाहनांना धडक दिली. या अपघातात एक दुचाकी, एक ऑटोरिक्षा, दोन कार आणि इतर वाहने समाविष्ट होती. दुचाकीवरील महिला गंभीर जखमी झाली असून त्यांच्यावर एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहे. हा अपघात आठ वाजेच्या सुमारास घडला आहे.
हा अपघात रात्री आठ वाजता झाला. धडक देणाऱ्या कारमधील दोघेजण घटनास्थळावरून पसार झाले. पोलिसांनी कारमधून दोन दारूच्या बाटल्या आणि नशेसाठी वापरले जाणारे व्हाईटनर जप्त केले आहे. अपघातास कारणीभूत ठरलेली कार फोर्ड कंपनीची जुनी फिएस्टा असून तिचा क्रमांक एम एच दोन B A M six two nine six आहे. प्रत्यक्षदर्शींच्या यांच्या मते सेव्हन हिल उड्डाणपुलावरून आकाशवाणी चौकाकडे भरधाव वेगाने जात असताना या कारने सर्वात आधी जिल्हा परिषद शाळेतील सेवानिवृत्त मुख्याध्यापिका छाया पळसकर यांच्या स्कूटरला जोरदार धडक दिली. यामध्ये छाया पळसकर गंभीर जखमी झाल्या. त्यानंतर रिक्षाचालक निलेश पाटील यांनी कारचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु कारने त्यांच्या रिक्षालाही धडक दिली. त्यानंतर कारने रस्त्यावर असलेल्या इतर दोन कार आणि अन्य वाहनांना ठोकर दिली. त्यामुळे त्यांच्या वाहनाचे किरकोळ नुकसान झाले. सिद्धी कॉलनीजवळील मित्रनगरच्या गार्डनपर्यंत फोर्ड कारने सहा वाहनांना उडवले. अखेर कारचे टायर फुटले आणि आवाजाने गर्दी जमली. मात्र कारमधील दोघेजण कार सोडून पळून गेले. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच निरीक्षक सूरज बंडकर आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. सध्या पोलीस कार चालकाचा शोध घेत आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.